शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन बलदेव 47 सुपरच्या प्लॉटमध्ये आणि इथं 4 फुटावर आपण बेड पाडले होते. 4 फुटावर बेड पाडल्यानंतर आपण इथं साधारण 2 लाईन 1.5 फुटाच्या घेतल्या आणि बघा इथं आज इथं डवरणी चालू आहे. वशान पण लागायला गवत भरत लवाळी आहे इथं पाटामध्ये, त्याच्यामुळं वशान काढणं, गवत चिपकलेलं पासाला लागलेलं पूर्ण काढणं चालू आहे आणि पूर्ण डवरा घेणं चालू आहे. आता डवरा म्हणजे तो काही भागात कोळपणी म्हणतात, काही भागात डवरा म्हणतात, काही भागात वखरणी म्हणतात. तर आता हे 2 लाईन आहे 1.5-1.5 फुटाचे. तर अशा प्रकारे इथं व्यवस्थापन केलेलं आहे. आणि बैल जो आहे तर बैल आपले फट्यामध्ये म्हणजे 1.5 फुटाच्या फट्यामध्ये बेडवरून चालायले दोन्ही. आणि बाकी जे डवरणी आहे तर डवरणी इथं कशा प्रकारे चालायली बघा इथं. तर आपली डवरणी जी आहे तर ही दोन जे आहेत डवरे हे नालीमध्ये आणि एक डवरं वर आहे. अशा प्रकारे व्यवस्थापन चालू आहे. तर आपण इथं थोडं बदलही करू शकतो, कारण बैल जर तासामध्ये चालले असतील तर आपण डवरे आतमध्ये घेऊ शकतो आणि 2 बेडवर 2. आणि दुसरी गोष्ट, आपल्याला एक डवरा नालीत येईल आणि त्याच्यानंतर मग बैल हे फट्यामध्ये येऊ शकतात. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करू शकतो. आणि आपलं पीक जे आहे हे आता 1 महिना पूर्ण झालेलं आहे आणि 2 लाईन इथे घेतलेल्या आहे 1.5 फुटाच्या, 3-3 4-4 बिया टाकल्या आहेत. कारण सोयाबीन नाजूक असते त्यामुळे 3-4 बिया टाकावं लागतात, हरभऱ्यासारखं तुरीसारखं नाही चालत. तर त्यासाठी आपण असं व्यवस्थापन इथं केलेलं आहे. तर टर्फला नाजूक असती, उगवण शक्तीवर परिणाम पडतो. तर इथं कुठं 2 बिया निघल्या, कुठं 1 बी निघली अशा प्रकारे, कारण याच्यावर व्यवस्थित पाणी नाही पडलं म्हणजे पाऊस नाही पडला, त्यामुळे कमी जास्त बिया उगवल्या आहेत. आणि सध्या जो फवारा आहे आपण घेतलेला आहे तणनाशकामध्ये आपण इथं लांबडा टाकलेला होता, त्याच्यामुळे कुठं कुठं पानं कातरले दिसायच आपल्याला. पण तणनाशक फवारून आता 15 दिवस झालेले आहेत, आपण शाखेत घेतलं होतं. त्याच्यानंतर आपण इथं कुठल्याही प्रकारची फवारणी घेतलेली नाही. परंतु कवळ्या अवस्थेमध्ये असताना आपण इथं छोटेपणी आत्ता आपण सोयाबीनमध्ये फुलं येण्याच्या अगोदर वेगवेगळे सोयाबीनचे प्लॉट असतात, आपला वेगळा आहे. URB प्रक्रियायुक्त असल्यामुळं आपल्याला फक्त काय लागते तर फक्त आपल्याला लागते प्रोफेनफॉस परफेक्ट सुपर 50% असलं तरी चालते, 40% असलं तरी चालते. 40 मिली घ्यायचं, 15 लिटर पाण्यात टाकून फवारायचं. बाकी बुरशीनाशक घ्यायचं असेल तर फक्त M45 2 फवारण्या सुरुवातीच्या घेऊ शकतो आपण. तर अशा प्रकारे इथं नियोजन करू शकतो. आणि हा प्लॉट आपला मागचा आहे, तर इथं पण आपल्याला उगवण शक्ती बऱ्याच प्रमाणात दिसत नाही, पण आहे, छोटे मोठे झाडं आहेत. आणि तूर जी आहे आपली, तर तूर आपल्याला इथं दिसत आहे. तर एक एकच झाड आपल्या तुरीचं निघालेलं आहे, आपण एक एकच टाकलं होतं अशा प्रकारे. आणि तूर झाल्यानंतर इथं तुरीला आपल्याला खत द्यायचं आहे, त्याच्यानंतर शेंडा खुडणी करायची आहे. अशा प्रकारे व्यवस्थापन तुरीचं पण करायचं आहे. तर आता आपण इथं बघू शकता जे व्यवस्थापन आहे हे चांगल्या प्रकारे दिसत आहे. फक्त हा जो भाग आहे हा थोडासा बऱ्या मागून पेरला त्या भागापेक्षा, म्हणून तिथलं सोयाबीन लवकर उंच दिसते, इथलं छोटं दिसते आणि याच्यावर पाऊस पण उशिरा पडला. तर अशा प्रकारे इथं व्यवस्थापन दिसत आहे. आणि तूर जर म्हणसाल तर आपली तूर जी आहे तर इथं शिवनेरी 45 आपण साधारणतः 1 ते 1.25 फुटावर एक एकच झाड लावलेलं आहे. आता शेंडा खुडण्यासाठी ती तयार आहे. आपल्याला ते शेंडा खुडायचा आहे आणि शेंडा खुडल्यानंतर त्याला खतं वगैरे द्यायचं आहे. आणि शेतामध्ये डवरी आता चालू आहेत, तर डवरणं झाल्यानंतर आपल्याला निंदन पण करायचं आहे अशा प्रकारे. आणि खतं पण सोयाबीनला वाढ कमी वाटली तर खत देऊ शकतो आपण दोन्ही बेडच्या मध्यभागी. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे. तर इथं डवरणी चालू आहे आपल्यावाली. आणि सोयाबीन जे आहे ते बलदेव 47 सुपर आहे आणि तूर शिवनेरी 45 आहे.